2026च्या उत्तरार्धात उत्साहाने भरलेला आणि प्रगतिकारक राहील. तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल आणि प्रलंबित कामे पूर्ण होतील. 17 आणि 18 आणि 19 ह्या तारीख तुमच्यासाठी शुभ ठरल्या जातील. सकारात्मक बदल आणि स्थान मिळवण्याची शक्यता आहे, तर व्यवसायात नफा वाढेल. 20 आणि 21 हे तारीख प्रवासाचे योग्य आहेत, मात्र खर्चावर नियंत्रण ठेवावे लागेल. आरोग्याची काळजी घ्या. आठवड्याचे सविस्तर भविष्य. करिअर आणि व्यवसाय. कामाच्या ठिकाणी तुमची प्रशंसा होईल. उच्च शिक्षणासाठी वेळ चांगला आहे. व्यापारात नवीन शोध किंवा योजना यशस्वी होतील. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामावर खुश राहतील. आर्थिक स्थिती. पैशाच्या बाबतीत हा आठवडा संमिश्र राहील. पितृसंपत्तीतून लाभ मिळण्यासाठी शक्यता आहे, मात्र शुक्र आणि राहूच्या संयोगामुळे अनावश्यक खर्च वाढू शकतात, त्यामुळे बजेट सांभाळा. कौटुंबिक आणि प्रेमजीवन. कुटुंबातील सदस्यांसोबत चांगला वेळ घालवाल. मित्रपरिवारासोबत सहलीला जाण्याची योजना आखू शकता. प्रेमसंबंधामध्ये गोडवा राहील. आरोग्य. या आठवड्यात आरोग्याबाबत काळजी घेण्याची गरज आहे. त्वचेच्या समस्या किंवा अंगावर फोड पुळ्यांचा त्रास जाणवू शकतो. योग आणि ध्यान धारणा करून तणावमुक्त राहण्याचा प्रयत्न करा. उपाय: रोज सकाळी उठल्यावर आपल्या दोन्ही हाताचे तळवे पाहणे आणि ओमचे ध्यान करणे शुभ राहील.